तुम्ही या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, तसेच लाईक आणि शेअर नक्की करा.
या लोकसभेची निवडणूक सुरू आहे, दोन्ही दोन्ही उमेदवार फिरत आहेत. आज प्रणिती शिंदे तुमच्या गावामध्ये येऊन गेल्या, काय वाटतं तुम्हाला, काय काय वातावरण आहे गावामध्ये?
आपल्या पक्षाचा आपण आनंद वाटतंय. शिंदे मॅडम येऊन गेलं काय, आपली त्यांना आनंद गोष्ट दिलं काय, आणि आपण त्यांच्याबरोबर पाठीशी आपण उभा आहे.
त्यांच्या पाठीशी का? कारण अगोदरचे खासदार तुम्हाला
अगोदर खासदारचे तोंड बघितलं नाही त्याचं इकडं त्याचं.
पहिले खासदार कधी आले होते का?
कधी कधी आलेच नाही.
पुढे.
कधी आले नाही, कधी त्यांना घोषणा केली नाही, कधी काय नाही.
तुमच्या गावातलं
आणि पहिला इलेक्शन उभारला येताना सुद्धा आम्हाला भेटून गेली नाही. एका ह्याच्यामध्ये त्याच्या वाऱ्यामध्ये वारा गेलं.
5 वर्षाच्या खासदारनं काय काम केलंय का?
मॅडम इथं येऊन भेटून गेल्या म्हणल्यानंतर आपण मॅडमला आपण
बरं बरं
5 वर्षामध्ये एक रुपयाचं त्यांना काम केले नाही. आम्हाला कुठली काय आम्हाला निधी दिली नाही, कुठली काहीच दिली नाही. आपण राहणार आपण काँग्रेस काँग्रेस आणि शिवसेनेमध्ये आपण कट्टरमध्ये राहणार आपण. हा. आपण शिवसेना सगळ्यामध्ये आपण राहणार.
बरं, तुमचं मग मतदान काँग्रेसला?
आपण मत काँग्रेस.
हाताय पंजाला.
पंजाला.
अजून काय वाटतं, काय वाटतं, पहिले खासदार आलेत का 5 वर्षामध्ये भाजपचे होते?
येते येते, घे घ्या गावकरी.
5 वर्षात त्यांचं तोंड बघितलं नाही, एक काम केलं नाही त्यांनी.
बरं, कुठलं काम केलं नाही?
कुठलंच काम केलं नाही.
आवाज जातोय.
बरं बरं पाण्याचा
मेन आमच्या तालुक्यात पाण्याचा महत्वाचा मुद्दा आहे ते प्रश्न.
पाण्याचा मुद्दा आहे. जनावरांना पिण्याचा
हा, एक दिवशी पण लोकसभामध्ये त्यांनी मुद्दा उपस्थित केला नाही.
बरं, मग आता इलेक्शन
हा. परवा परवा विधानसभामध्ये प्रणिती साई शिंदे एकदा त्याने हे केलेले तिथं.
प्रश्न मांडला होता.
हा, प्रश्न मांडलाय.
बरं, मग आता तुम्ही काय, तुम्ही कोणाच्या मागे? कारण आता इलेक्शन चालू आहे.
प्रणितीताई शिंदे, प्रणितीताई शिंदे, शिवसेना उद्धव साहेब बाळासाहेब ठाकरे, शरदचंद्र पवार साहेब, राष्ट्रवादी.
महायुतीच्या माग.
महायुतीच्या मागं आम्ही खंबीरपणे उभा आहे. महाविकास आघाडीच्या मागे.
महाविकास आघाडीच्या मागं. बरं बरं खासदाराचा चेहरा पाहिला का आपला पहिला जुनी खासदार?
त्यांना बोलू दे, थांबा.
नाही नाही, 5 वर्ष, 5 वर्ष त्यांचं तोंडच बघितलं नाही मी.
अहो थांबा, अहो जरा.
जे
त्यांना बोलू, तुम्ही बोल, तुमची घेऊ नंतर, थांबा.
शरद बनसोडेचं तोंड बघितलं नाही 10 वर्षात दोन्ही खासदार.
गावात काय कुठली योजना वगैरे आणली होती का त्यांनी काय?
काय योजना बिजना काय काम?
पाणी पुरवठ्यासाठी काय केलंय का?
नाही नाही.
काहीच नाही.
मग आता मतदान इलेक्शन मध्ये मतदान कोणाला करणार तुम्ही?
प्रणितीताई शिंदे.
त्यांना करणार. काय वाटतं, गावात दोन्ही नेते येऊन गेलेले आहेत, प्रणिती शिंदे आले आहेत आणि आजचे जे भाजपचे जे उमेदवार आहेत ते राम सातपुते बी येऊन गेले. काय वाटतं तुम्हाला, काय काय तुमचं मत काय?
आता माझं वय चालू आहे 21. आपल्या मंगळवेढा, पंढरपूर, सोलापूर जिल्ह्यात आज कित्येक आमदार, कित्येक खासदार होऊन गेले, पण आज ही एकाही गावात, पंढरपूर मंगळवेढा तालुक्यात एकाही गावात पाण्याचा प्रश्न चांगला नाही.
पहिल्या खासदारानं काय तुमच्या इथं गावात आले होते का? पहिले खासदार त्यांनी काय प्रश्न सोडवले का?
पहिला खासदारांना आपल्या पंढरपूर मंगळवेढ्यात तरी आज पत्र तोंड दाखवलं नाही.
तोंड दाखवलं नाही, आलेच नाही तिकडे?
आलीच नाही आणि त्याने आज पत्र कुठल्याही न्यूजवर पण नाही. आणि पंढरपूर मंगळवेढा आपल्या गावात पाण्याचा एवढा प्रश्न नाही, आपल्या मंगळवेढा पंढरपूर तालुक्यात पूर्ण पाण्याचा प्रश्न.
म्हणजे काय विषय काय घेतलं ना, सोडवलं?
घेतलं नाही आणि पाण्याचा प्रश्न कुठंच मांडलेला नाही.
24 गावाच्या पाणी प्रश्नासाठी आमदार प्रणिती शिंदे यांनी मागच्या 2 महिन्याखाली विधान परिषदेमध्ये आवाज उठवला होता. याबाबत तुम्हाला काय वाटतंय, काय सांगताल तुम्ही?
प्रणितीताई शिंदेनं आणि आपलं स्वर्गीय भारतनाना भालके 24 गावाचा पाण्याचा प्रश्न मिटवला होता. स्वर्गीय भारतनाना स्वर्गीय झाल्यानंतर 11 गावाचा काय पाण्याचा प्रश्न राहिलेला होता, तो स्वर्गीय भारतनाना भालके स्वर्गीय झाल्यावर 11 गावाचा पाण्याचा प्रश्न मिटलेला अजूनही नाही. आता 2024ला जर प्रणितीताई जर शिंदे आपल्याला जर आम्ही सगळ्या पंढरपूर मंगळवेढा तालुक्यात जर विकसित करून विजय करून जर दिले तर प्रणितीताई शिंदेनं आपल्या मंगळवेढा पंढरपुरात काय 11 गावाचा पाण्याचा प्रश्न राहिलेला आहे ते सगळं निवडून आम्हाला पाण्याचा प्रश्न सोयीस्कर करून देईल.
आता जी खासदारकी निवडणूक चालू आहे, प्रणिती शिंदे पण उभारल्यात, तुमच्या गावात येऊन गेल्यात आणि राम सातपुते येऊन गेलेत. आता तुम्ही कोणाच्या पाठीशी?
आम्ही आता
ही देशाची निवडणूक आहे, देशाची मोठी निवडणूक आहे, याला खासदारकीची निवडणूक आहे ही. तर तुमचं पूर्ण मत तुम्हाला देशाच्या निवडणूकमध्ये कोणाला राहणार?
आम्ही प्रणितीताई शिंदेला सपोर्ट करणार. आणि आपल्या गावातील सर्व सहकारी बंधू आणि माझे भाऊ बंधूनो यांना सर्व गावकऱ्यांनी प्रणितीताई शिंदेला सपोर्ट करणार आणि येणाऱ्या 2024ला प्रणितीताई शिंदेला आपल्या पंढरपूर मंगळवेढा तालुक्यात विजयी करून देणार.
गावकऱ्यांना. सगळ्या गावकऱ्यांना.
काय
त्यांना आलंच नाही तर पाहायचं कुठं?
आलेच नाही, 5 वर्षात आलेच नाही. तुम्ही निवडून दिले की त्यांना?
निवडून दिलंय, आता काय तर करेल म्हणून निवडून दिलंय.
आता काय केलंच नाही.
काय ईव्हीएम घोटाळा करून आलाय कोणास ठाऊक. आम्ही काँग्रेसला मानणारे लोक आहे. आधीपासूनच काँग्रेसला मानणारे लोक आहे.
इकडे बघा.
काँग्रेस शेतकऱ्याला, सर्वसामान्य शेतकऱ्यांना सगळ्यांना सांभाळणारा हे काँग्रेस सरकार आहे.
बघा हो.
काँग्रेस सरकार असताना 5-10 5-10 हजार EMI येत होता. इन्शुरन्स हे आपलं शेतीचं 5 पण गेला, 10 पण गेला, एकदा 15,000 काय डाळिंबीचे विमा भरून घेतले ते त्याकडेच.
आता दोन वेळा खासदार तुम्ही निवडून दिले, दोन्ही बी खासदार आले नाहीत का अगोदर? या अगोदर दोन खासदार होऊन गेले, बनसुडे बी होऊन गेले ना.
त्यांना चिमणी लावून हुडकायचं पाळी आले.
चिमणी लावून हुडकायची पाळी आली.
चिमणी लावून हुडकायचं पाळी आले. येते ते कुठे त्यांनी?
कामं तर लांबच राहील, काय केलंच नाही का काम?
हे तर काय करते ते? करण्यासारखं आहे काय आमच्या गावाला?
बघा, हो.
मेन एक पाण्याचं.
हा, पाण्याचा विषय.
एक पाण्याचा आणि एक लाईटचा. लाईट असतोय, आम्हाला लाईट लागतोय कवा आपल्या ज्वारीच्या सीझन टायमाला, तेव्हा तर लाईट कायम लोड शेडिंगच असतो.
आता काय वाटतं?
आणि आता पाण्याचं, आता प्यायला पाणी नाही सध्या.
प्यायला पण नाही.
पाणी प्यायला सध्या नाही. टँकर चालू करा म्हणून जवळजवळ आज 1.5 महिना झालं बोलतोय मी.
केलं नाही.
टँकरचं नाव सुद्धा नाही.
विद्यमान आमदार येतात का गावात कधी?
नाही नाही नाही, कधी चुकून नाही. विद्यमान आमदार आलती 2-3 वेळा. पण असं काही येऊन काय करता आम्ही?
प्रचाराला.
करून आम्ही काय लाली लावून काय करायचं?
प्रचाराला येते.
काम कुठं काय करायचं?
काम केलं.
हे असं ही ती बसलं तरी कामं झाल्या.
ते आलते का काय भाजपसाठी?
कामं कुठं करायचं? आमच्या ग्रामीण भागाला काय लागतोय? शेतकऱ्यांचे प्रश्न.
शेतकऱ्याचे प्रश्न.
हा? शेतकऱ्यांचे प्रश्न सोडा, सिटीतलं काम आणून इथं करत बसायचं, हे काय काय करायचं इथं?
आता निवडणूक चालू आहे, खासदारकी निवडणूक चालू आहे, तुम्ही कोणाच्या मागे राहणार आता?
प्रणिती शिंदे.
प्रणिती शिंदे.
काँग्रेस सरकार.
त्यांनाच का द्यावं असं वाटतंय?
पंजाब.
कामं चांगले आहेत त्यांची.
त्यांची कामं चांगली आहेत त्यामुळं निवडून येतील असं वाटतंय का?
हो. निवडून 100% येतील यांना.
बरं.
निवडून यायला काय इथं काय शंका कुशंका काय?
ते 100% निवडून येणार आहे. काँग्रेस सरकारचं काम चांगलं आहे. बीजेपी काय केलंय? व्यापाऱ्यांना चांगलं केलंय, नोकरदारांना चांगलं केलंय, गोरगरिबांना मातीत घातलंय बीजेपी. शेतकरी आता पाणी नाही आमच्या गावाकडं.
मग तुम्हाला काय वाटतं, आता इथून पुढे कोणा सरकार येईल देशामध्ये? कोणा सरकार येईल? देशाची निवडणूक आहे.
केंद्रामध्ये
ही सर्वात मोठी लोकशाहीमध्ये सर्वात मोठी निवडणूक आहे देशाची.
काँग्रेस महायुतीचं सरकार देशामध्ये येणार आहे.
महाविकास आघाडी.
महाविकास आघाडी.
इंडिया आघाडीचं. इंडिया आघाडीचं.
इंडिया आघाडीचं येणार आहे. प्रणितीताई शिंदे 100% सोलापूरचं खासदार होणार आहे.
होणार ना?
होणार.
100%.
हा.
मग तुमचं मत कोणाला राहणार?
आमचं मत प्रणिती शिंदेला.
काँग्रेसला.
काँग्रेसला.
पंजाबला. पंजाबला.
भाजपचे खासदार कधी आलते गावात?
त्याचं तोंड पण भेटलं नाही आतापर्यंत.
बर.
हा.
काय नाव आहे?
काम तर नाव काय त्यांचं?
नाव काय त्यांचं?
जय सिद्धेश्वर स्वामी आहे म्हण माहित पण नाही ते.
बर, तुम्ही कधी पाहिलं का त्यांना?
नाही.
आपल्या महत्वाच्या अशा सुट्टी गावामध्ये प्रणिती शिंदे यांचा दौरा होता. आपल्याला याबाबत काय वाटतं?
दौऱ्याबद्दल अतिशय आनंद होतोय आज.
बर, लोकसभे निवडणूक चालू आहे, दोन्ही नेते येत आहेत, फिरतायत, तुम्हाला कोणाचा विचार पडतात? काय वाटतं तुम्हाला, कोणाचं सरकार, तुम्ही कुणाला निवडून देणार आहे?
प्रणितीताई शिंदे.
त्यांनाच का द्यावं असं वाटतं तुम्हाला?
कारण भाजप हे भ्रष्टाचाराकडे चाललेलं आहे आणि ते लोकशाही नष्ट करण्याच्या मार्गात आहे, हुकुमशाहीकडे जाणारा हा पक्ष आहे.
बर.
आणि त्यामुळं आज काँग्रेस हा गोरगरिबांना घेऊन चालणारा पक्ष आहे.
बर.
काँग्रेसच्या काळात गोरगरिबांना बऱ्याच प्रकारे काय मदत झाली. आज भाजप हे जे भाजपमध्ये जातात त्यांना काही नाही, क्लीन चिट भेटलं जातं आणि भाजपच्या विरोधात जे जातात त्यांना ईडी लावलं जाते. आणि मणिपूरची घटना पाहिलं तर मणिपूरमध्ये महिलांच्यावरती अत्याचार झाला, त्यावेळेला भाजपनं त्याच्याकडे दुर्लक्ष केलं. आणि पंजाब हरियाणाचे शेतकरी वर्षभर झाले की ते आंदोलन करतात, बॉर्डरवर आहेत आणि ते दिल्लीकडे जाणारा रस्ता बंद केला तर पण त्यांच्यावरती विचार केला जात नाही. आणि असे भाजप हे गोरगरिबांच्या वरती एक अन्यायाचा पक्ष झाल्यासारखे झाले सध्या.
मागचे 5 वर्षामध्ये भाजपचे खासदार तुम्ही आलेले तुमच्या गावात कधी आलेत का? तुम्ही त्यांना पाहिलं काय? कामं केलीत का त्यांनी?
आमच्या गावामध्ये ते कधी आलेले नाही आणि एक काम पण नाही.
या मतदारसंघात खासदार कोण आहेत?
ते जय सिद्धेश्वर स्वामी म्हणून नावच ऐकून माहिती आहे, त्यांचा चेहरा पण पाहिलेला या गावामध्ये ते पाऊल पाऊल पण ठेवलेलं नाही.
कधी आले होते का इकडे या भागात?
कारण सोलापूर मतदारसंघातील हे कर्नाटक बॉर्डरवरचं गाव आहे, सोड्डेम नावाचं आपल्या मंगळवेढा तालुक्यातलं. तर यापैकी त्यांनी कुठले कामं केलीत का गावातील त्यांनी?
साधा एखादा मोतारी पण नाही, शौचालय पण बांधलेलं नाही आमच्या गावात.
बरं, बांधले नाही.
नाही.
तरी तुमच्या काय मागण्या होत्या त्यावेळेस? तुम्ही गेला का त्यांच्याकडे कधी कधी?
नाही, कधी गेला होता? कधी आले होते का?
आम्ही पाण्यासाठी भरपूर वेळा भेटलो आणि ते महाराजांना तिथे भेटायला गेल्यावर सांगणार की महाराज अनुष्ठानला बसले, ते बोलत नाही, 4-5 दिवस सोडून या.
बरं, मग आता हे इलेक्शन चालू आहे, तुम्ही कोणाला मतदान करणार आहे?
प्रणितीताई शिंदे.
तुमचं मत म्हणजे फक्त काँग्रेसला, हाताच्या पंजाला.
त्यांना करणार का?
आणि ते पीक विमा पण काय भेटलेलं नाही. 4 वर्ष झालं शेतकऱ्यांना पीक विमा नाही. आणि भाजपच्या काळात असं
तुम्ही या निवडणुकीत हा सगळा रोष व्यक्त करणार आहे का मतदानातून?
मतदानातून 100% आम्ही काँग्रेसला मतदान करू.
पूर्णपणे.
आणि भाजपच्या काळामध्ये महागाई वाढली. आज पेट्रोलचे दर काय आहेत? पेट्रोल त्यावेळेला 60 रुपये होते, आज 100 रुपये वर गेले. आणि सिमेंटचे दर बघा, एखाद्या मोटरसायकलचे दर 50,000ला असलेले एका लाखावर गेले. काँग्रेसच्या काळामध्ये स्वस्त काही नाही. आणि ते गॅस दिले, मोदी गॅस दिले म्हणून सांगितले आणि त्यावेळेला 100 रुपयेमध्ये गॅस, सबसिडी 300 रुपये होते, आता 1000 रुपयाच्या वर गेले आणि ते सबसिडी पण बंद झालं. भाजपचं काम कोणतं काम चांगलं आहे असं आम्हाला वाटत नाही.
ದೇಶದ ದೊಡ್ಡ ಇಲೆಕ್ಷನ್ ಚಾಲು ಐತಿ ಇಲ್ಲಿ, ಸೋಲಾಪುರ MP election ಚಾಲು ಐತಿ. ಪ್ರಣೀತಾ ಶಿಂದೆ ಕಾಂಗ್ರೆಸ್ ಇದು ಕ್ಯಾಂಡಿಡೇಟ್ ಬಂದಿದ್ದ. ಏನು ನಿಮ್ಗೆ ಏನಾಗ್ತದೆ ಮುಂದೆ? ಏನಾಗ್ತದೆ? ಏನು ನಿಮ್ದು ಏನು ಮನದಾಗ ಏನೈತಿ? ಎಲ್ಲೇ ಎಲ್ಲೇ ಓಟ್ ಎಲ್ಲೇ ಹಾಕ್ತೀರಿ ಇಲ್ಲಿ ಮುಂದೆ?
ಮುಂದೆ ಕಾಂಗ್ರೆಸ್ಗೆ ಮಾಡಬೇಕು.
ಯಾಕೆ?
ಯಾಕಂದ್ರೆ ದಗದ್ ಮಾಡೋದು, ಕೆಲಸ ಮಾಡೋ ಹೆಣ್ಮಗಳೈತಿ. ಅದಕ್ಕೆ ಕಾಂಗ್ರೆಸ್ಗೆ ಮಾಡ್ತೇವೆ.
ಈ ಕಡೆ ನೋಡ್ರಿ. ಹಾಂ ಹಾಂ, BJP ಯಾಕೆ ಬ್ಯಾಡ ಅಂತೀರಿ ಮತ್ತೆ?
BJP ಅವರು 10 ನೋಡಿದ್ರೆ ದಗದ ಮಾಡಲಿಲ್ಲ ಏನು.
ಹಾಂ, ಯಾರು ಮೊದಲು ಯಾರು ಇತ್ತು ಇಲ್ಲಿ? ಖಾಸದಾರ್ ಯಾರು ಇತ್ತು ಮೊದಲೇ? MP ಯಾರು ಇಲ್ಲಿ?
ನಮ್ಮ ಇವ ಸಿದ್ದೇಶ್ವರ ಸ್ವಾಮಿ.
ಯಾರು ಬಂದಿಲ್ಲ ಅವರು?
ಮತ್ತೊಮ್ಮೆ ಆರಿಸಿ ಬಂದಿಲ್ಲ, ಬಂದಿಲ್ಲ, ಬಂದಿಲ್ಲ.
ಯಾಕ ಬರಂಗಿಲ್ಲ ಅವರು?
ಇನ್ನು ಅವ್ರು ವಿಚಾರ ಬರಲ್ಲ.
ಏನು 1 ರೂಪಾಯಿ ಕೊಟ್ಟರ ಇಲ್ಲಿ? ಏನು?
ಏನು ಕೇಳಬೇಡ.
ಏನು ಕೊಟ್ಟಿಲ್ಲ ಇಲ್ಲಿ?
ಏನು ಕೊಟ್ಟಿಲ್ಲ.
ಏನು 1 ರೂಪಾಯಿ ಕೊಟ್ಟಿಲ್ಲ?
ಏನು ಇಲ್ಲ. ಹೊಳ್ಳಿ ನಮ್ಮ ಊರಿಗೆ ನೀರು ಕುಡಿಸಿಲ್ಲ ಬಂದು.
ಈಗ ಈಗ ಓಟ್ ಯಾರು?
ಇನ್ನು ಆಕೆ ತಾಯಿಗೆ ಮಾಡ್ತಾರೆ ಮತದಾನ.
ಕಾಂಗ್ರೆಸ್ ಪಂಜಾಗ.
ಇನ್ನು ನೋಡೋಣ, ಇವ್ರು 5 ವರ್ಷ, ಇವ್ರು 5 ವರ್ಷ ಆದ್ಗಜ್ಜಿ ಮುಂದೆ ಇವ್ರದ್ದು
ಚೇಂಜ್ ಮಾಡೋದು. ಮತ್ತೆ ಚೇಂಜ್ ಮಾಡೋದು ಮತ್ತೆ.
ದಗದ ಮಾಡ್ತಾರ ಅಥವಾ ಇಲ್ಲ.
ಮತ್ತೆ ಮಾಡ್ತೀರಿ.
ಮುಂದೆ ದಗದ ಮಾಡುದ ಇಡೋದು, ದಗದ ಮಾಡ್ಲಿ ಮತ್ತೆ ಮುಂದೆ ಬದಲಾಯಿಸೋದು.
ಮತ್ತೆ ಮುಂದೆ ಬದಲಾಯಿಸೋದು.
ಹಾ, ಮುಂದೆ ಅಲ್ಲೇ ಅಂದ್ರೆ.
10 ವರ್ಷ ಯಾರು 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 ಖಾಸದಾರ್ ಆಗಿದ್ದು ಬಿಜೆಪಿದ? ಯಾರು ಬಂದಿಲ್ಲ ನೀ ಇಲ್ಲಿ?
ಯಾರು ನಮ್ಮ ಊರಿಗೆ ನೀರು ಸಹ ಕೊಟ್ಟಿರ್ತಾರೆ ಹೊಳ್ಳಿ.
ಈಗ ಕಾಂಗ್ರೆಸ್ ಅನ್ನೋ ಕ್ಯಾಂಡಿಡೇಟ್ ಪ್ರಣೀತಾ ಶಿಂದೆ ಇಲ್ಲಿ ಬಂದಿತ್ತು. ಏನ ನಿಮ್ಗೆ ಏನಾಗ್ತದೆ? ಏನ್ ಯಾಕೆ ಮತದಾನ ಹಾಕ್ತೀರ ಅವ್ರಿಗೆ? ಯಾಕೆ ವೋಟಿಂಗ್ ಹಾಕ್ತೀರಿ?
ಮತದಾನ ಹಾಕ್ಲಕ್ಕ ಕಾರಣ ಇಟ್ಟೇರಿ, ಜಯ ಸಿದ್ದೇಶ್ವರ ಸ್ವಾಮಿಗಳು ಹೊಳ್ಳಿ ಬಂದಿಲ್ಲ.
ಯಾಕೆ?
ಅವ್ರಿಗೆ ಹಾಕ್ಬೇಕು ಅಂದ್ರೆ ಬಿಜೆಪಿನೇ ಮಾಡ್ತೇವ್ರಿ ನಾವು ಇಲ್ಲಿ ತನ. ಆದ್ರೆ ಇಲ್ಲಿ ತನ ಅನ್ನೋದು ಖಾಸದಾರ ಆಗಿ ಅನ್ನೋದು ಹೊಳ್ಳಿ ಅನ್ನೋದು ಮೂರಿ ಕಾಲಿಟ್ಟೇವ್ರಿ. ನಿಧಿ ಕೊಟ್ಟರ, ಒಂದು 10 ಲಕ್ಷ ನಿಧಿ ಕೊಟ್ಟರ.
ಯಾರು ಕೊಟ್ಟಾರ?
ಜಯ ಸಿದ್ದೇಶ್ವರ ಸ್ವಾಮಿ.
ಕೊಟ್ಟಾರ?
10 ಲಕ್ಷ ಕೊಟ್ಟಾರ.
ಕೊಟ್ಟಾರ. ಹಾ.
ಅದ್ರ ಮ್ಯಾಗ
ಮತ್ತೆ ಈಗ ಕಾಂಗ್ರೆಸ್ ಯಾಕೆ ಓಟ್ ಹಾಕ್ತೀರಿ ಮತ್ತೆ? ಅವ್ರು ರೊಕ್ಕ ಕೊಟ್ಟಾರ, ನಿಧಿ ಕೊಟ್ಟಾರ, ಇದು ಕೆಲಸ ಚಾಲು ಐತಿ ಇಲ್ಲಿಂದ, ಗುಡಿಂದ ಕೆಲಸ ಚಾಲು ಐತಿ ಇಲ್ಲಿ.
ಖಾಸದಾರ್ ನಮಗ ಏನದ, ಶೇತ್ಕರಿಗೆ ಏನದ, ಶೇತ್ಕರಿಗೆ ಇಲ್ಲಿ ತನ ಪೀಕ್ ವಿಮಾ ಇಲ್ರಿ. ಶೇತ್ಕರಿ ಇಲ್ಲಿ ತನ ಪೀಕ್ ವಿಮಾ ಸಿಕ್ಕಿಲ್ಲ. 4 ವರ್ಷ ಆಯ್ತು, ಶೇತ್ಕರಿ ಪೀಕ್ ವಿಮಾ ಒಟ್ಟ ಇಲ್ರಿ. ಆ ಶೇತ್ಕರಿ ಬದಲಿ ಅಂದ ಇಲ್ಲಿ ತನ ಸರ್ಕಾರ 4 ವರ್ಷ ಏನ್ ಸರ್ಕಾರ ಬತ್ರಿ. ಈ ಶಿಂದೆ ಸರ್ಕಾರ ಬರ್ಲಕ್ಕ ಮೊದಲು ಏನದ ಉದ್ಧವ್ ಠಾಕ್ರೆ ಸರ್ಕಾರ ಇರ್ಲಕ್ಕ. ಇಲ್ಲಿ ತನ 4 ವರ್ಷನಾಗ ನಮಗೆ ಏನದ ಶೇತ್ಕರಿಗೆ ಏನದ ಒಂದು ಶೇತ್ಕರಿಗೆ ಏನದ 10 ರೂಪಾಯಿ ಅನುದಾನ ಇಲ್ಲ, ಒಂದು ಪೀಕ್ ವಿಮಾ ಇಲ್ಲ, ಏನೂ ಸಿಗ್ಲಿಲ್ಲ. ಅದರಿಂದ ನಾವು ಏನದ ಈ ಸಲ ಬದಲು ಮಾಡ್ಬೇಕು.
ನಿಮ್ದು ಏನ್ ಇಲ್ಲಿಂದ ಮುಂದೆ ಅವ್ರ ಕಡೆಯಿಂದ ಏನ್ ಅಪೇಕ್ಷೆ ಐತಿ ಇಲ್ಲಿಂದ?
ನಮಗೆ ಏನದ ಇಲ್ಲಿಂದ ಅಪೇಕ್ಷೆ ಏನದ, ಶೇತ್ಕರಿಗೆ ಏನಾರ ಮದತ್ ಮಾಡ್ಬೇಕು. ನಾವು ದ್ವೇಷ ಇಲ್ಲ, ಮೋದಿ ಮ್ಯಾಗ ದ್ವೇಷ ಇಲ್ಲ ನಮಗೆ. ಮೋದಿ ಮ್ಯಾಗ ನಾವು ದ್ವೇಷ ಇಲ್ಲ. ಬಟ್ ಏನದ ಶೇತ್ಕರಿಗೆ ಏನದ ಮದತ್ ಸಿಗ್ಬೇಕಾಗಿತ್ತು, ಮದತ್ ಸಿಕ್ಕಿಲ್ಲ 4 ವರ್ಷನಾಗ.
6,000 ರೂಪಾಯಿ ಕೊಡ್ತಾರ ಒಂದು ವರ್ಷಕ್ಕೆ, ಅದು
ಅವ್ರು ಚಲೋ ಮಾಡ್ರಲ್ಲ. ಖರೆ ಖಾಸದಾರ್ ಇಲ್ಲಿ ತನ ನಮ್ಗೆ ಮದತ್ ಇಲ್ಲ.
ಇದು ರಸ್ತೆ ಹೈವೇ ಮಾಡ್ಯಾರ, ಇದು ಹೈವೇ.
ಹೈವೇ ಮಾಡಿ ನಮ್ಗೆ ಶೇತ್ಕರಿಗೆ ಏನ್ ಸಿಗುವ? ಹೈವೇ ಮಾಡಿದ್ರೆ ನಮ್ಗೆ ಶೇತ್ಕರಿಗೆ ಏನ್ ಸಿಗುವಲ್ಲ? ಶೇತ್ಕರಿಗೆ ಏನ್ ಸಿಗ್ಬೇಕು?
ಹೊಲ್ದಾಗ ಏನಿದೆ ನಿಮ್ದು? ನಿಮ್ಮ ಹೊಲ್ದಾಗ ಈ ಕಡೆ
ಹೊಲ ದಾಳಿಂಬ ಅದ. ದಾಳಿಂಬ ಪೀಕ್ ವಿಮೆ ಇಲ್ಲ. ದ್ರಾಕ್ಷಿ ಅದ. ದ್ರಾಕ್ಷಿಗೆ ಏನದ, ಅದಕ್ಕೆ ಅನುದಾನ ಇಲ್ಲ. ಅನುದಾನ ಕೊಡ್ತಾರ. ಶೇತ್ಕರಿಗೆ ಏನದ, ದ್ರಾಕ್ಷಿ ಅದ, ದಾಳಿಂಬ ಅದ. ದಾಳಿಂಬಕ್ಕೆ ಏನದ ಪೀಕ್ ವಿಮೆ ಇಲ್ಲ. ಅಂದ್ ದ್ರಾಕ್ಷಿ ಮೊನ್ನೆ ಅನುದಾನ ಕೊಟ್ರು. ಅನುದಾನ ಎಷ್ಟು? 28,000, 17,000, 16,000. ಆ ದ್ರಾಕ್ಷಿ ಅಂದ ಹೊಲ್ದಾಗ ಒಂದು ಗಣಿ ಸುದಕ್ಕೆ ಬಿದ್ದಿಲ್ಲ. 17,000ದಾಗ ನಮ್ಗೆ ಏನದ ಅದು ಒಂದು ಅಂದ ಔಷಧ ಕಿಮ್ಮತ್ ಆಗೋದಿಲ್ಲ. ಅದು ಅನುದಾನ ಅಂದ ನೀರಿಗೆ ಊರಾಗಂತೂ ನೀರಿಂದ ಏನೂ ಇಲ್ಲ.
ನೀರಿಂದ ಹೆಂಗೈತಿ ಇದು?
ಮೊನ್ನೆ ಮೊದಲೇ ಜೀರೋ ಅದ ನೀರಿಂದ. ನಾವ್ ಏನದ ಈಗ ನಮಗ 15 ವರ್ಷ ಆಯ್ತು, ನೀರ್ ತಂದು ಕೊಡ್ತೀನಿ ಅಂತಾರ.
ಮಳಿ ಮ್ಯಾಲೆ.
ನೀರಿಂದ ನಾವು ಏನದ ಪ್ರಶ್ನೆ ಮಾಡಲ್ಲ. ಶೇತ್ಕರಿಗೆ ಏನದ ಪೀಕ್ ವಿಮಾ ಭೇಟಾಸ್ಬೇಕಾಗಿತ್ತು, ಪೀಕ್ ವಿಮಾ ಭೇಟಾಸಿಲ್ಲ. ಅನ್ನೋ ಎರಡನೇದು ಏನದ ಅನುದಾನ ಸಿಗ್ಬೇಕು.
24 ಊರಿಂದ 24 ಊರಿಂದ ಅದು ಪಾನಿ ಬಿಟ್ಟಾರ ಅವ್ರು, ಸಮಾಧಾನ ಆಗ್ತದೆ.
ದುಷ್ಕಾಳ ಜಾಹೀರ್ ಮಾಡ್ರು. ಪಾನಿ ಪ್ರಶ್ನೆ ಅಂತ ನಾವು ಬಿಟ್ಟಿದೇವ್ರಿ. ಸಮಾಧಾನ ಆಗ್ತಾರೆ ಅಂದ್ರೆ ಈಗ ಬಂದ್ರ ಪೈಪ್ಲೈನ್ ಬಂದದ, ಅದು ನೀರಿನ ನಾವು ಪ್ರಶ್ನೆ ಈಗ ಪೈಪ್ಲೈನ್ ಬಂದವ್ರಿ, ನೀರ್ ಹಾರ್ಸ್ಯಾರ, ಬಟ್ ಅವು ನೀರ್ ಬಂದಿಲ್ಲ.
ಮಾಡಿಲ್ಲ ಏನ? ಟೆಂಡರ್ ತೆಗ್ದಾರ ಅವ್ರು ಮತ್ತೆ ಈಗ.
ಟೆಂಡರ್ ತೆಗದಾರ, ನೀರ್ ಬಂದಿಲ್ಲ. ನಮಗ ಅದು ಪ್ರಶ್ನೆ ಇಲ್ರಿ. 4 ವರ್ಷನಾಗ ನಮಗ್ ಪೀಕ್ ವಿಮಾ ಬರ್ಬೇಕಾಗಿತ್ತು, ಪೀಕ್ ವಿಮಾ ಬಂದಿಲ್ಲ. ಆ ಶೇತ್ಕರಿಗೆ ಏನಂದ ದುಷ್ಕಾಳ ಜಾಹೀರ್ ಮಾಡ್ರಿ, ಶೇತ್ಕರಿ ದುಷ್ಕಾಳ ಜಾಹೀರ್ ಮಾಡ್ರಿ. ಒಂದು ಸರ್ ಸಕಟ್ ಏನದ ದ್ರಾಕ್ಷಿ ಬಾಗಾಯತ್ದಾರಿಗೆ 50,000 ರೂಪಾಯಿ ಏನದ ಶೇತ್ಕರಿಗೆ ಏನದ ಭೇಟಾಸ್ಬೇಕಾಗಿತ್ತು. ಫಳಬಾಗದವ್ರಿಗೆ ಏನದ ಒಂದು
ಬಿಜೆಪಿ ವೋಟಿಂಗ್ ಆಗಂಗಿಲ್ಲ, ಬಿಜೆಪಿ ವೋಟಿಂಗ್ ಇಲ್ಲ.
ವೋಟಿಂಗ್ ಹಾಕ್ತಿರು ಖರೆ. ಇದು ರಾಜ್ಯ ಸರ್ಕಾರದವ್ರೆ ಏನದ ಯಾನ್ ಅನುದಾನ ಒಂದ್ ಸರ್ ಸಕಟ್ ಏನದ ಒಂದ್ ಶೇತ್ಕರಿ ಅನುದಾನ ಇಲ್ಲ ಅಂದ್ರೆ ಇಲ್ಲಿ ಇರುದೇ ಊರಾಗ ಶೇತ್ಕರಿನೇ ಅದಾರ.
ಓಟ್ ಯಾರಿಗ?
ಈಗ ಏನದ ನಾವು ಅಪೋಸಿಟ್ ಮಾಡ್ಬೇಕಾಗ್ತದ. ನಾವೇನದ ಅವ್ರು ಏನದ ಭರವಸೆ ಕೊಟ್ಟರು, ರಾಜ್ಯ ಸರ್ಕಾರ ಏನದ ಆಚಾರ ಸಂಹಿತೆ ಲಾಗು ಇದ್ರು ಅವ್ರ ಏನದ ಶೇತ್ಕರಿಗೆ ಏನ್ರಿ ಒಂದ್ ಸರ್ಕಾರ ಮಾಡಿದ್ರು ಬಿಜೆಪಿ.
ಊರಿಂದ.
ಉತ್ಪನ್ನ ಊರ್ ಐತಿ ಇಲ್ಲಿಂದ, ಅದು ಊರಿಂದ ಮಂದಿ ಕರ್ನಾಟಕ ಹೋಗೋದು ಐತಿ, ಅದು ಡಿಸಿಷನ್ ಮಾಡ್ಯಾರ.
ಡಿಸಿಷನ್ ಇಲ್ಲಿ ಅನುದಾನ ಸಿಗ್ಲಿಲ್ಲ ಅಂದ್ರೆ, ಅನುದಾನ ಸಿಗ್ಲಿಲ್ಲ ಅಂದ್ರೆ ನಾವು ಡಿಸಿಷನ್ ತಗೊಳ್ಬೇಕಾಗ್ತದೆ. ಕರ್ನಾಟಕ ಏನದ ಹೋದ್ರ ಅಲ್ಲಿ ಕರ್ನಾಟಕ ಎಲ್ಲ ಸವಲತ್ತು, ಎಲ್ಲ ಗೌರ್ಮೆಂಟ್ ಎಲ್ಲ ಸವಲತ್ತು ಅದ.
ಗೌರ್ಮೆಂಟ್.
ಅಲ್ಲಿ ಅನ್ನೋ ಕರ್ಜ ಮಾಪ್ ಎಲ್ಲಾನೇ. ಇಲ್ಲಿ ಕರ್ಜ ಮಾಫ್ ಮಾಡೋದು ಬೇಡ ನಮ್ಗೆ, ಕರ್ಜ ಮಾಫ್ ಮಾಡ ಶೇತ್ಕರಿ ಅನುದಾನ ಈಗ ದುಷ್ಕಾಳ ಜಾಹೀರ್ ಮಾಡ್ಯಾರ. ದುಷ್ಕಾಳ ಜಾಹೀರ್ದಾಗ ಏನದ ಶೇತ್ಕರಿ ಒಂದು 50,000 ಅನ್ನೋದ ಪರ್ ಹೆಕ್ಟರ್ ಸಿಗ್ಬೇಕಾಗಿತ್ತು, ಸಿಕ್ಕಿಲ್ಲ ನಮಗೆ. ಏನೂ ಅನ್ನೋದು ಅನುದಾನ ಇಲ್ಲ ಶೇತ್ಕರಿ.
ಇಲ್ಲಿಂದ ಮುಂದೆ ಓಟ್ ಕಾಂಗ್ರೆಸ್.
ಹಾಂ.